कार्यक्रमाचं, संविधान हक्क परिषदेचं आयोजन करणारे अविनाश भाऊ शिंदे आणि त्यांची संपूर्ण या नाशिक मधली असणारी टीम, मग महानगर नाशिकचे आमचे अध्यक्ष साळवे असतील आणि त्यांची सर्व टीम, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या सर्वांचे पेशन्स सर्वांनी आम्ही पाहिलेले आहेत. अकरा वाजताची सभा होती, परंतु यायलाच एवढा वेळ लागला, कारण आज या इथे अविनाश भाऊनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण नाशिक शहरामध्ये स्वागत आणि रॅली एवढी प्रचंड काढली, त्या रॅलीमध्ये दोन तास गेल्यामुळंच या इथे पोचायला अत्यंत वेळ लागला आणि म्हणून मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आज अनेक जणांनी हिंदू मिल बद्दल बोलले. खरं म्हणजे हिंदू मिलचा इतिहास मी तुम्हाला जर सांगितला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालं पाहिजे ही जाणीव जेव्हा या देशामध्ये बराक ओबामा आले, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, आणि त्यांनी म्हणाले की बाबासाहेब त्यांना नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे महात्मा गांधींच्या समाधीवर घेऊन जाण्यात आलं, पण तो माणूस अत्यंत शिकलेला आणि वाच वाचलेला होता. तो म्हणाला मला बाबासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा समाधीवर जाऊन त्यांना आदरपूर्वक सन्मान करायचा आहे. तेव्हा त्याला दिल्लीमध्ये सांगण्यात आलं असं कुठचं ठिकाण नाही. आणि मग मी ठरवलं, अरे ह्या देशामध्ये एवढे सर्व सारे पंतप्रधान, राष्ट्रपती सर्व होतात, ज्याच्या संविधान होतात त्या माणसाचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक नसावं ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून ठरवलं की इंदू मिल, जी इंदू मिल चैत्यभूमीच्या बाजूला आहे, त्या इंदू मिलचा आपण काही झालं तिथे स्मारक झालं पाहिजे. त्या काळामध्ये सुशील कुमार शिंदे होते, त्यांना जाऊन निवेदन दिलं की बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे स्मारक झालं पाहिजे. चैत्यभूमीला करोडो लोक लोक येतात वर्षभरामध्ये, ते सर्वजण तिथे येऊन दर्शन घेतील, व्ही I P येतील आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं मोठेपण लोकांच्या लक्षात येईल. परंतु त्या काळामध्ये काँग्रेस सरकार होतं आणि काँग्रेसच्या सरकारला असं वाटत होतं की मुंबईमध्ये हा जो इंदू मिलचा प्लॉट आहे साडेबारा एकरचा, हा न भूतो न भविष्यती आहे, कारण तो प्लॉट अत्यंत सुंदर अशा मोक्याच्या ठिकाणी म्हणजे समुद्राच्या समोर आहे. आणि आता सध्या जगभराची परिस्थिती आहे की जगामध्ये जी काही मोठी आंतरराष्ट्रीय दर्जाची जी काही शहर आहेत त्यांच्यामध्ये फाईव्ह स्टार नव्हे तर सेव्हन स्टार हॉटेल निघत आहेत, पण दुर्दैवानं मुंबईमध्ये एक सुद्धा सेव्हन स्टार हॉटेल नाही. आणि त्यावेळच्या देशाच्या सरकारला असं वाटत होतं की मुंबईमध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं सेव्हन स्टार हॉटेल झालं पाहिजे आणि एकुलता एक प्लॉट आहे, तो म्हणजे हा प्लॉट आहे आणि तिथे हे स्मारक व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी एका ऑस्ट्रेलियन कंपनीशी सुद्धा एम ओ यू केला होता. आणि हे जेव्हा मला कळलं की सरकार काही आपण मागल्या मागितल्यानंतर बाबासाहेबांच्या स्मारकाला ही जमीन देत नाही, तेव्हा आम्ही जाहीर केलं मुंबईमध्ये, अरे सरकार सरकार देत नाही का, आम्ही घेतल्याशिवाय राहत नाही. दिवसानंतर सोमवारी मी आणि एकनाथ शिंदेजी त्या स्मारकाचं चाललेल्या कामाचं पाहणी करायला तिथे जाणार आहोत. हे म्हणून मी संपूर्ण तुम्हाला डिटेल सांगितलं की ते आंदोलन कसं झालं. ते आंदोलन कोणाच्या मेहरबानी झालं नाही, तर ते आंदोलन हिमतीने झालं, अकलेने झालं, अनेक प्लॅनिंगने झालं आणि त्यामुळं आज बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक तिथे होत आहे. आज सुद्धा ही जी युती केली याच्या मागे अत्यंत प्रामाणिकपणे विचार आहे. या युतीमागे की आज आमचा समाज दहा ते बारा टक्के महाराष्ट्रामध्ये आहे. मला सांगा, आज दहा बारा टक्के असणाऱ्या समाजाचे किती आमदार, किती खासदार, किती नगरसेवक आहेत? अहो दोन टक्के आणि तीन टक्के असणारे वंजारी, बंजारा यांचे अनेक कॉर्पोरेटर, आमदार, त्यांचे मंत्री, त्यांच्या दादागिरी, बीडमध्ये तर प्रचंड दादागिरी, काय चाललेलं आहे. आणि आंबेडकरी समाज आणि तुम्ही कार्यकर्ते, अरे तुम्ही कार्यकर्ते, एक एक कार्यकर्ता मला माहिती आहे, त्याला जर सत्ता सत्ता जर मिळाली तर तो अख्खा नगरपालिका झेडपी हलवू शकतो, एवढी ताकदीचे कार्यकर्ते आहेत. पण आजपर्यंत त्याला सत्तेमध्ये कोणी घेतलं नाही किंवा जर सत्ता मिळू द्यायचा कोणी प्रयत्नच केला नाही, कुठच्याही नेत्यानं केला नाही. ते बिचारे उपेक्षित राहिले, रस्त्यावरची आंदोलन करत राहिले, पण बाबासाहेबांच्या विचाराशी पक्के राहिले. मी म्हटलं अरे किती वर्ष हा हा आंबेडकरी कार्यकर्ता किती वर्ष उपेक्षित राहील, किती वर्ष त्याला सत्तेपासून दूर ठेवून तो उपाशी पोटी रस्त्यावरती लढाई लढेल. शेवटी त्याला सुद्धा पोट आहे. आणि जेव्हा हे राजकारण युद्ध एकच आहे, युद्धामध्ये सैनिक उपाशी लढत नाही, तर राजकारणामध्ये हा कार्यकर्ता सुद्धा उपाशी किती वर्ष लढेल याला सुद्धा लिमिट आहे. आणि म्हणून आज आंबेडकर चळवळ गतिमान करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळ स्वतःच्या पायावर उभी करण्यासाठी मुद्दामून ही युती करण्यात आलेली आहे. काही जणांनी टीका केला, काही जण काय म्हणाले याचा मला देणं घेणं नाही. काही युती आनंदराज आंबेडकर स्वतःसाठी केली नाही, तर या इथे असणाऱ्या या कार्यकर्त्याला केलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याकडून अपेक्षा आहे की आज तुम्ही जर प्रामाणिक राहिलात तर कोणाच्या पाठीमागे लागण्याची गरज नाही, आंबेडकरी समाजाला कुणाच्या तरी दारामध्ये उभं राहण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःच्या पक्षातर्फे या इथे नगरपालिकेमध्ये नगरसेवक होऊ शकाल, तुम्ही झेडपी मध्ये जिल्हा परिषद सदस्य होऊ शकाल, पंचायत समितीमध्ये होऊ शकाल. आपण त्या पद्धतीनं एकनाथ शिंदेजीशी बोललेलो आहे आणि ते सुद्धा कार्यकर्ता म्हणून हा माणूस वरती आलाय, त्या माणसाला कार्यकर्त्याची दुःख समजतात आणि दिलेला शब्द पाळणं हा त्यांचं वैशिष्ट्य मी आजपर्यंत पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला त्या माणसाबद्दल आत्मीयता वाटली की हा प्रामाणिकपणे आप आपल्याशी जर शब्द देत असेल तर आंबेडकरी समाजाला कुठेतरी सत्तेमध्ये नेण्यासाठी यांच्या यांच्या एवढा उपयुक्त कोण नाही. नाही तर आपण पाहिलंय की या इथे नेते स्वतःसाठी युत्या करतात, स्वतः आमदार खासदार काय मिळवतात आणि कार्यकर्ते त्यांच्या मागून नुसते फरफडत जात असतात. आता हे बस झालं, आता कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये नेणं हे रिपब्लिकन सेनेचं ध्येय आहे. आणि कार्यकर्ता सत्तेमध्ये गेला तर कार्यकर्ताच मोठा होणार नाही, तर समाजाला खऱ्या अर्थानं सत्तेची सत्तेची कवाड उघडी राहतील. वेगळ्या प्रकारच्या समस्या सत्तेमुळे अनेक गोष्टी मिळतात आणि ते तुम्हा सर्वांना मिळण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण पन्नास साठ वर्षापासून ज्यांच्या बापानं या देशाचं संविधान लिहिलं त्याच बापाची पोरं त्या राजसत्तेपासून दूर आहे, ते अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना विनंती आहे की ही युती अत्यंत विचारपूर्वक केलेली आहे, कारण नैराश्यामध्ये असणारा हा जो कार्यकर्ता आहे, जो कार्यकर्ता आपल्या कधी सत्ताच मिळणार नाही अशा पद्धतीनं कुठंतरी विचार करत राहिलेला आहे, त्याला खऱ्या अर्थानं सत्तेपर्यंत पोहोचवणं आणि त्याला त्याच्या पायावरती उभं करणं आणि एकंदरीत आंबेडकरी जनतेला परत एकदा तुम्ही तुमच्या हिमतीवरती ताकदीवरती उभे राहू शकता, राजकीय सत्ता घेऊ शकता हे दाखवण्याचं आहे आणि यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे. तेव्हा आज आपल्या सर्व नाशिककर बंधू भगिनींना आव्हान आहे की आपण आता इथून गेल्यानंतर आपल्या सर्व वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन चर्चा करा की आम्ही आतापर्यंत याच्याशी याला वोटिंग केलं, त्याला वोटिंग केलं, त्यापेक्षा आज प्रामाणिकपणे या युतीच्या मागे राहू आणि आपल्या समाजाचे आपल्यासाठी लढणारे आपल्या मधले कार्यकर्ते निवडून देऊ. या पद्धतीची एक मनामध्ये अशी एक खूणगाठ बांधा असं माझं आपल्या सर्वांना निवेदन आहे. जोपर्यंत तुमच्यातला, कारण तुमच्यामध्ये हिंमत आहे, तुमच्यामध्ये कर्तृत्व आहे, तुमच्या एवढी राजकीय जाण, आंबेडकरी समाजा एवढी राजकीय जाण आजपर्यंत कोणाला नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपली असे राजकीय ज्ञान, राजकीय जाण याचा उपयोग करून सत्तेमध्ये जायचं आणि मग आपण काय चमत्कार घडू शकतो हे आपण पाहाल. आता तुम्ही म्हणाल की युती काय संधी साधू आहे का? तर नाही. आयुष्यामध्ये प्रत्येकाला संधी येते. बाबासाहेबांना संधी मिळाली. खरं म्हणजे बाबासाहेब संविधान सभेमध्ये गेले होते की या इथे असणाऱ्या त्यांच्या संपूर्ण दलित गरीब गरीब समाजाचं कुठेतरी त्यांचा हिस्सा त्यांना मिळावा एवढ्यासाठी. परंतु जेव्हा बाबासाहेबांना संधी मिळाली की ड्राफ्टिंग कमिटीचा चेअरमन म्हणून बाबासाहेबांनी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने संविधान लिहून त्या संधीचं सोनं केलं. मला आज आशा आहे की आज तुम्हाला संधी मिळत आहे सत्तेमध्ये जाण्याची, त्या संधीचं सोनं तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही ही माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये या इथे पंचायत समित्या, झेडपी आणि नगरपालिका, महानगरपालिकेचं बिगुल वाजणार आहे आणि त्यामध्ये तुमच्यामधले काही उमेदवार आम्ही उभे करणार आहोत अत्यंत ताकदीनं. आणि एकनाथरावजींनी सांगितलेलं आहे की आम्ही तन मन धनाने तुमच्या उमेदवारांच्या मागे उभं राहू, तुमचा उमेदवार सुद्धा अत्यंत त्या पद्धतीने तुम्ही द्या. मी म्हटलं आमचे उमेदवार कामाला लागलेले आहेत आणि त्यासाठीच म्हणून आम्ही दोघांनी तीन महिने आधी युतीचं जाहीर केलं. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांचे त्यांचे आणि आमच्या कार्यकर्त्यांचे मेळावे होतील. पुण्यामध्ये एक मेळावा झाला, आपण पाहिलं असेल की रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. तेथे योगेश कदम आणि नीलम गोरेताई उपस्थित होत्या, आमचे महाराष्ट्राचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालं पाहिजे. कार्यकर्त्यांचं एकदा मनोमिलन झालं की मग ते इलेक्शनमध्ये एकमेकाला मदत करतील आणि खऱ्या अर्थाने मतदान ट्रान्सफर करतील. ही कन्सेप्ट आहे त्याच्या मागची. आणि मला पूर्ण खात्री आहे की त्यामुळं आज ही युती झालेली आहे, त्यामुळं आमची मतं नक्कीच एकनाथराव शिंदेच्या शिवसेना जातील आणि त्यांचे त्यांना म्हणणारे लोक आमच्या लोकांना मतदान केल्याशिवाय राहणार नाहीत, ही मला पूर्णपणे अपेक्षा आहे. नाही तर आतापर्यंत अनेक ठिकाणांमध्ये फक्त आणि फक्त फसगत झालेली आहे, असं आता होणार नाही, आव्हान आहे.
माझं असं म्हणणं आहे की आंबेडकरी समाजातल्या कार्यकर्त्यांना मी असं म्हणतो की घोड्याला पाण्यापर्यंत मी घेऊन गेलेलो आहे, पाणी प्यायचं की नाही त्यांनी ठरवायचं आहे. मी सत्तेच्या दारापर्यंत तुम्हाला घेऊन गेलेलो आहे, त्या सत्तेच्या दारातून सत्तेच्या आत जायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आमचा आंबेडकरी समाज जागृत झालेला आहे. आज त्याच्यामधलं नैराश्य हटलेलं आहे. आज दररोज तुम्ही जर आमच्या मुंबईच्या ऑफिसला याल तर बघाल की शंभर दोनशे वेगळ्या जिल्ह्या तालुक्यातले कार्यकर्ते रिपब्लिकन सेनेमध्ये वेगळ्या पक्षातून गटातटातून रिपब्लिकन सेनेमध्ये येत आहेत. ही परिस्थिती आहे. प्रचंड मोठ्या संख्येने लोक आज रिपब्लिकन सेनेमध्ये आकर्षित होत आहेत. वेगळ्या जाती धर्माचे लोक आज येत आहेत. आणि म्हणून आपल्या सर्व माझी विनंती आहे, या सर्वजण एकत्र या आणि आलेली संधी दौडू नका. ही अत्यंत महत्वाचं, कारण आयुष्यामध्ये संध्या क्वचित येतात. जो संधी गमवतो तो आयुष्यभर नंतर आपल्या नशिबाला दोष देत बसतो. त्यामुळं ते नशिबाला दोष देत बसण्यापेक्षा आलेल्या संधीचं सोनं करा, एवढंच सांगण्यासाठी मी ते आलोय. आणि तुम्ही सर्वांनी माझा प्रचंड असा सत्कार केला, अत्यंत मनापासून प्रेमानं सत्कार केला. आणि खास करून आमच्या अविनाशजी शिंदेनी जो हा प्रचंड असा कार्यक्रम संपूर्ण भरगच्च असं करून दाखवला, त्याबद्दल त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.